नमस्कार मित्रांनो, आज दिनांक एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी संपन्न होत असलेल्या वाठार येथील वाठार केसरी दोन हजार चोवीस या भव्य बैलगाडा शर्यतीमध्ये सेमीफायनल क्रमांक चारमध्ये आत्ताच समीर शेठ भोईर यांचा पब्लिकचा बादशाह सरदार याचा पब्लिकने पळून अतिशय सुंदर विजय झालेला आहे आणि सेमीफायनलमध्ये प्रवेश झालेला आहे. मित्रांनो, एकेकाळी काळ गाजवलेला समीर शेठ भोईर यांचा पब्लिक किंग तुफान या बैलाचा आज प्रथम पुण्यस्मरण आहे. बिनजोड शर्यतीमध्ये ज्याला आदतमध्ये ओपनच्या बिनजोडमध्ये जोड होत नव्हती असा पब्लिक किंग तुफानी वेगाचा बादशाह तुफान याच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या दिवशीच त्यांना त्यांच्या पब्लिक किंग सरदारने आज फायनलला प्रवेश करून एक गिफ्ट दिलेलं आहे. पब्लिक किंग सरदारचे तसेच समीर शेठ भोईर यांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. पब्लिक किंग सरदारला वाठार केसरी दोन हजार चोवीसच्या फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.